आपण पाहतात Adarsh Bharat 24 News.
Saoner तालुक्यातील खापा येथील नगर परिषदच्या कस्तुरबा प्रायमरी शाळेत श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने दहीहंडी कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. यावेळी विद्यार्थ्यांनी श्रीकृष्ण आणि राधेची वेशभूषा परिधान करत जन्माष्टमी उत्सवाचा आनंद लुटला. श्रीकृष्ण आणि दहीहंडी यांच्या प्रतिमांसह शाळेचे मैदान सुशोभित करण्यात आले होते. शाळेच्या मुख्याध्यापिका यांच्या हस्ते भगवान श्रीकृष्ण यांच्या प्रतिमेचे व दहीहंडीचे पूजन करण्यात आले. शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी राधाकृष्णांच्या वेशभूषा परिधान केल्या होत्या. त्यामुळे संपूर्ण शाळा गोकुळमय झाली होती. श्रीकृष्णाचे चरित्र, श्रीकृष्णाची माहिती तसेच श्रीकृष्णाची रासलीला याविषयी माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. गोविंदा रे गोपाळा या अशा अनेक जन्माष्टमीच्या गाण्याच्या तालावर विद्यार्थ्यांनी नृत्य केले. यानंतर विद्यार्थ्यांनी गोकुळाष्टमीच्या प्रसादास चॉकलेट वाटप करण्यात आले. शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना टेंभुर्णे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच शाळेतील शिक्षक Bailmare, Meenakshi Ghatole madam, Birmod madam, Bharate madam, Taywade madam तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी सहकार्य केले. याप्रसंगी विद्यार्थी व पालक यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Adarsh Bharat 24 न्यूजकरिता किशोर गणवेश, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 News. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.